माझं नाव लहाने महारुद्र लक्ष्मण, राहणार औरंगपूर, तालुका परळी, जिल्हा बीड येथे राहतो. माझे आईवडील, आई वडिलाचं नाव लक्ष्मण रामकिसन लहाने व आईचं नाव रंजनाबाई लक्ष्मण लहाने. यांनी या आईवडिलांनी माझ्या मी जेव्हा माझं करिअर नियुक्ती केली तेव्हा मला प्रोत्साहन दिलं व मा मला खूप सहकार्य त्यांनी केलं. नंतर मी मित्रांनी मला सल्ले दिल्यावर मी इकडे गरुड झेपमध्ये आलो. गरुड झेपमध्ये आल्यावर मला इथं फॅसिलिटी खूप आवडल्या व येथील स्टाफ व येथील संचालक यांनी आमच्यावर असे army चे पोरं जे लागलेत, जे लागणार आहेत, जे करिअरसाठी इथं थांबलेले आहेत त्यांच्यासाठी खूप मेहनत घेतात व इथे आल्यानंतर तुम्हाला यश नक्की मिळूनच जाईल.